i oh Oh

हा मोर्चा लागू सत्तेमध्ये असणारी लोक लक्ष देता शेतकरी उतरलेला आहे हा शेतकरी जर त्या ठिकाणी न्याय मिळाला नाही तर महाराष्ट्रातला चक्का जाम करायचा अजून पंचनामे चालू आहे पंचनामे ड्रोननी करणार रेंजत नाही तर ड्रोननी काय करणार आहात ऑनलाईन फायदा आणि त्या कर्जमाफी तर करा पन्नास हजार एक निवेदनात झाला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आंदोलन होईल आणि आंदोलन भेटणार बारा तारखेपर्यंत झालेला आहे तर आंदोलन तीव्र होईल

जे मागे आलेले त्यांच्यासाठी असं व्यवस्था करण्यात आले माजी कलाकार नजर निर्णय परत सुद्धा आहे भले भईया भला भला चालू भई i <laughs> are karakar darhavati qonso edi chi bulay ovoz ulandik beruvapman majlis assi sanmanar darbar maraniya sama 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 qaza milati lagke sab